Lok Sabha निवडणुकीत शरद पवार गटाला 10 जागा मिळाल्यात, पण कोणत्या मतदारसंघात कोण उभे राहू शकतं याचा अंदाज पाहूया. अर्थातच बारामतीमधून सुप्रिया सुळे या मतदारसंघातून उभे राहतील, पण त्यांच्या कॉम्पिटिशनसाठी समोर सुनेत्रा पवार असेल तर दोघांसाठी तसेच मतदारांसाठी हे अवघड असणार आहे. माढामधून महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर आहेत, तर शरद पवार गटातून धैर्यशील मोहिते पाटील उभे राहण्याची शक्यता दिसत आहे. जर दोघे जण आमने सामने आले तर मतदारच सांगू शकतील की कोण निवडून येईल. तसेच साताऱ्यामधून उदयनराजे भोसले उभे राहण्याची जास्त शक्यता आहे, तर शरद पवार गटातून सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील उमेदवार असू शकतात. तसेच शिरूरमधून शरद पवार गटातून अमोल कोल्हे तर अजित पवार गटातून शिवाजी आढळराव पाटील असू शकतात. तसेच बीडमधून महायुतीचे पंकजा मुंडे समोर नरेंद्र काळे असू शकतात. तसेच रावेरमधून रक्षा खडसे समोर शरद पवार गटातून रवींद्र पाटील यांची चर्चा आहे. तसेच वर्ध्यातून रामदास तडस यांच्यासमोर हर्षवर्धन देशमुख असू शकतात. भिवंडी शरद पवार गटातून सुरेश म्हात्रे असू शकतील आणि त्यांच्या विरोधात कपिल पाटील असल्याने कॉम्पिटिशन जोरात असणार आहे. तसेच दिंडोरीमधून भारती पवार विरुद्ध हरिश्चंद्र चव्हाण दिसू शकतात आणि शेवट अहमदनगरमधून निलेश लंके विरोधात सुजय विखे पाटील दिसण्याची शक्यता आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.